नमस्कार मित्रांनो, Batamichi Story या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. तरुण मुलामुलींच्या अनेक पार्ट्यांमध्ये आता मेफेड्रॉन नावाच्या ड्रगरूपी विषानं पाय रोवले आहेत. party Drug म्हणूनच जगभरात फेमस झालेल्या मेफेड्रॉनचा विळखा भारतात आणि प्रामुख्याने महाराष्ट्रात घट्ट झाला आहे. मेफेड्रॉन आहे तरी काय? कधीकाळी विदेशातून येणारं मेफेड्रॉन आता आपल्याकडंच तयार होत आहे. ते कोण तयार करतं? या धंद्यातील गुन्हेगार कोट्यावधी रुपये कमवत आहेत. मात्र त्यांचा हा धंदा तरुण पिढी बर्बाद आणि निकामी करतो आहे. मेफेड्रॉनची ही स्टोरी आपण मागच्या भागात पाहिली, त्यामुळं मागचा भाग पाहिला नसेल तर आवर्जून पहा. आता त्याची पुढची स्टोरी आपण पाहूयात. तरुण मुलं-मुली या विषाच्या नादी नेमकं कशामुळे लागलेत? हे ड्रग्स त्यांना त्यांच्या गळी उतरवण्यासाठी कोणत्या भुलथापा दिल्या जात आहेत? त्यांच्यापर्यंत हे ड्रग्स कसं पोचवलं जातं आणि किती रुपयांना ते मिळतं? नशेची सवय लागल्यानंतर नेमकं काय होतं? या सर्वांची उत्तरं आपण या भागातील स्टोरीत शोधणार आहोत. उच्चभ्रू जीवनशैली असलेला वर्ग प्रामुख्याने मेफेड्रॉनच्या धंद्यातील मूळचा ग्राहक आहे. मात्र गेल्या काही वर्षात या धंद्यातील गुन्हेगारांनी महाविद्यालयीन आणि ITतील मुलामुलींना टार्गेट केल्याचं दिसून येत आहे. अशा मुलांच्या पार्ट्यांमध्ये या विषाचा शिरकाव आता नवा राहिलेला नाही. रासायनिक रचनेतून मेफेड्रॉनना MD हे शॉर्ट नाव मिळालं, पण तरुणांमध्ये विविध सांकेतिक भाषांतील नावं फेमस आहेत. त्यातलं सर्वाधिक वापरलं जाणारं नाव म्हणजे म्याव म्याव. या म्याव म्याव नावाचा मांजराच्या आवाजाशी तसा कुठलाही संबंध नाही. हा शब्द मेफेड्रॉनच्या रासायनिक फॉर्म्युल्यातून आला आहे, पण तो मांजराच्या आवाजाशी उच्चाराचं साम्य असल्याने जगभरातील तरुणांमध्ये फेमस झाला आहे. त्यातूनच एम कॅट हे नावही त्याला मिळालं. याच्याशिवाय व्हाईट मॅजिक, बबल, ड्रोन असे काही नावेही मेफेड्रॉनसाठी वापरले जातात. ब्राऊन शुगर, हेरॉईन, कोकेन अशा प्रकारचे ड्रग आपल्याला माहीत असतीलच. अत्यंत महाग असलेले ड्रग्स अर्थातच चिकार पैसा असलेल्यांची नशा म्हणून ओळखले जातात. त्यांच्यापेक्षा काहीसं कमी किमतीत तशाच प्रकारची नशा देणारं ड्रग म्हणून मेफेड्रॉन अर्थात म्याव म्याव फेमस झालं. जीवघेण्या पदार्थांची भेसळ करून ते आणखी घातकही केलं गेलं. उदाहरणच सांगायचं झालं तर कोकेनची किंमत या धंद्यात 6,000 ते 8,000 रुपये ग्रॅम आहे. त्या तुलनेत 1 ग्रॅम मेफेड्रॉन 2,000 ते 4,000 रुपयांना मिळतं. ते तयार करण्याचा खर्च किती तर पहा.
मेफेड्रॉन तयार करण्यासाठी किलोसाठी अवघा 50 ते 60 हजार रुपये खर्च येतो. पोलिसांनी आजवर उघडकीस आणलेल्या मेफेड्रॉनच्या फॅक्टऱ्यांमधून हे सारं समोर आलं आहे. म्हणजे 1 ग्रॅम मेफेड्रॉन तयार करण्यासाठी केवळ 50 ते 60 रुपये खर्च येतो, पण त्याची विक्री 2 ते 4 हजार रुपये ग्रॅमने केली जाते. असा धंदा तुम्ही कुठे पाहिला नसेल. त्यामुळेच या धंद्यात निर्मिती आणि विक्रीच्या चेनमध्ये व्यवस्थेतील अनेकांना मोठा वाटा नक्कीच मिळत आहे, हे मी बातमीदारातील 22 वर्षाच्या अनुभवातून पक्के सांगू शकतो. इतर महाग ड्रग्सच्या तुलनेत काहीशी कमी किंमत हे मेफेड्रॉनचे विष पसरण्याचे एक कारण आहे, मात्र तेच मुख्य कारण नाही. तरुणांनी हे ड्रग घ्यावं यासाठी दिल्या जाणाऱ्या भूलथापांमुळे हे विष तरुण पिढीत झपाट्याने पसरलं. या भूलथापा नेमक्या काय आहेत हे आपण पाहूया. त्यापूर्वी मेफेड्रॉन कसं घेतलं जातं हे जाणून घेऊया. गोळी म्हणजे कॅप्सूल, साखरेप्रमाणे क्रिस्टल आणि पावडरच्या स्वरूपात आजपर्यंत मेफेड्रॉन सापडले. आपण चित्रपटात किंवा क्राईमच्या एखाद्या प्रसंगात पाहिलंच असेल, ड्रगची नशा करणारा इंजेक्शनद्वारे थेट नसांमध्ये टोचून घेतो किंवा नाकातून ड्रग शरीरात ओढतो. मेफेड्रॉनही नाकातून शरीरात ओढले जाते, मात्र त्याचे थेट सेवन करण्याचे प्रमाण अधिक आहे. मेफेड्रॉनची भुकटी दारू किंवा इतर पेयातून घेण्याचे प्रकार सध्या वाढले आहेत. पेयातून काहींना नकळतही ते दिलं जाऊ शकतं. मुलामुलींच्या पार्ट्यामध्ये असे प्रकार सर्रास घडतात. एखाद्या तरुणीला शीतपेयामध्ये मेफेड्रॉन मिसळून दिलं गेलं, तिला त्याची सवय झाल्यानंतर मात्र गैरफायदा घेऊन तिला गैरमार्गाला लावण्याचे प्रकारही झाले आहेत. सुरुवातीला भूलथापांना बळी पडून किंवा एन्जॉय म्हणून घेतले जाणारे मेफेड्रॉन नंतर व्यसन होतं. या व्यसनाच्या आहारी गेलेल्या मुलांपैकीच काहींना या विषाचं एजंट केलं जातं. त्यांच्या माध्यमातून ड्रग कॉलेजचा परिसर किंवा पार्ट्यांमध्ये मोठ्या शिताफीनं पोचवलं जातं आहे. माझा मित्र घेतोय, त्याला काही होत नाही, अरे लाईफमध्ये जाम टेन्शन आहे, एकदा ट्राय करून तर बघ, असं म्हणून सुरुवात होते. अनेकदा कुतूहल म्हणूनही ते घेतलं जातं, पण नंतर त्याचं व्यसन कधी होतं हे कळत नाही. अनेक तरुण याच पद्धतीने त्याच्या विळख्यात सापडले आहेत. दारू किंवा इतर नशा केल्यामुळे किक बसते असा शब्द वापरला जातो. मेफेड्रॉनबाबत मात्र किक नाही तर ट्रिप हा शब्द तरुणांमध्ये फेमस आहे. अरे घे ना, ट्रिप बसेल, अशी वाक्य पार्टी कल्चरमध्ये नवी राहिलेली नाहीत. ट्रिप म्हणजे वेगळ्या जगात जाण्याचा भ्रम होणे. हे ड्रग थेट मेंदूचा ताबा घेतं, त्यामुळं काही काळाचं झिंगाट असतं, मात्र काही दिवसांनी वेगळ्या जगात नाही तर ढगात जाण्याची वेळ नक्कीच येते. मेफेड्रॉनबाबत तरुणांना अनेक भूलथापा दिल्या जातात.
आजवरच्या कारवाईमधून ह्या सर्व भूलतापा उघड झाल्यात. त्याने उत्तेजना वाढते आणि वेगळाच कॉन्फिडन्स येतो असं या बाजारात सरसकट सांगितलं जातं. रात्री जागरण करून अभ्यास करायचा असेल तर मेफेड्रॉन घेतल्याने झोप येत नाही असा गैरसमजही विद्यार्थ्यांमध्ये पसरवला जातो. मुख्य भूलताप म्हणजे तरुणांची शारीरिक शक्ती वाढते, मुलींचे शरीर स्लिम राहते आणि त्वचाही तजेलदार होते. या भूलतापा मुलामुलींमध्ये पसरवल्या जात आहेत. त्यातूनच मेफेड्रॉनचं विष नव्या पिढीत झपाट्याने पोहोचलंय. आपण मागील भागात पाहिल्यानुसार मेफेड्रॉनचा जन्मच मुळात उत्तेजना देणारं औषध म्हणून झाला, पण नंतर ते केवळ नशेसाठीच तयार होऊ लागल्यानं या औषधाचं रूपांतर विषात झालं. मेफेड्रॉन घेतल्यानं सुरुवातीला तात्पुरती उत्तेजना मिळते, पण नंतर त्याचे गंभीर परिणाम समोर येतात. अनेकांची मानसिक स्थिती बिघडते, निद्रानाश होतो आणि हे ड्रग थेट मेंदूवर हल्ला करतं. त्यामुळे काही कालावधीतच विविध आजार जडतात. ही स्थिती अशीच राहिल्यात आणि मेफेड्रॉनचं व्यसन कायम ठेवल्यास 1-2 वर्षात आयुष्याचा the end confirm असतो. मेफेड्रॉनच्या आहारी गेलेल्या मुलांच्या वागण्यात अचानक बदल होतात, एकलकोंडापणा वाढतो आणि सक्रियता कमी होते. हे बदल काही दिवसात दिसून येतात. त्यामुळे मुलामुलींच्या मित्रांनी, भाऊ बहिणींनी आणि विशेषतः त्यांच्या पालकांनी हे बदल वेळीच हेरले पाहिजेत. पोलिसांच्या कारवाया होत असतानाही या विषाच्या धंद्यानं आपलं साम्राज्य निर्माण केलं आहे. महाराष्ट्र हळूहळू उडता पंजाबच्या दिशेने जातो आहे. जगात भारताची सर्वात मोठी ताकद या देशातील तरुण आहेत. गडगंज पैसा कमवण्यासाठी देशाचं हेच भवितव्य स्लो पॉयझन देऊन संपवलं जात आहे. त्यात आपल्यातीलच काहींचा हात आहे. ही सर्वात दुर्दैवाची गोष्ट. त्यामुळे या प्रवृत्तींना रोखण्यासाठी कठोरातील कठोर पावले उचलण्याची गरज समोर येत आहे. ललित पाटीलसह अनेक जण सध्या पकडले गेले आहेत, पण या धंद्यात प्रत्यक्ष सहभागी असणाऱ्यांपेक्षाही त्यांना मदत करणाऱ्या यंत्रणेतील गद्दारांना शोधून त्यांना कठोर शिक्षा होणे अपेक्षित आहे. नवी पिढी वाचवण्यासाठी त्याबाबतचा सध्याचा कायदाही अधिक व्यापक आणि कठोर करण्याची वेळ आली आहे. मित्रांनो, पुढील भागात एका वेगळ्या विषयातील वेगळ्या बातमीची स्टोरी घेऊन आपण पुन्हा भेटूयात. अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपला अभिप्राय कळवा. धन्यवाद.